नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यात आली आहे. तसेच त्याच्या संदर्भात gr सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला असून मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेसाठी पात्रता अटी काय राहणार आहे हेच आपण या जी आरमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जी आरमध्ये बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. बऱ्याचशा ज्येष्ठ नागरिकांची तीर्थ करण्याची इच्छा असते, परंतु पैशाअभावी त्यांचे तीर्थ करण्याची इच्छा ही पूर्ण होत नाही. त्यामुळेच ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. तर तुम्ही ते शासन निर्णय बघू शकता. राज्यातील सर्व धार धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. तसेच सदर योजनेचे उद्दिष्ट काय आहे, तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे हे योजनेचे उद्दिष्ट आहे. तसेच योजनेची व्याप्ती काय आहे, तर सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळाचा समावेश राहील. तीर्थस्थळाची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निरा निराधारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबीचा समावेश असेल. योजनेचे लाभार्थी कोण राहणार आहे, तर महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक हे योजनेचे लाभार्थी राहणार आहे. तसेच योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, तर योजनेच्या लाभार्थ्याच्या पात्रता इथे काय आहे, तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच वय वर्ष साठ व त्या त्यावरील ज्येष्ठ नागरिक हा असला पाहिजे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता सुद्धा देण्यात आलेली आहे. तरी ते मेन अपात्रता काय आहे तर तिथे आपण थोडक्यात जे मेन मेन आहे ते बघणार आहे. तर त्यामध्ये ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजेच इन्कम टॅक्स भरत आहे ते इथे अपात्र राहणार आहे. तसेच ज्यांचे घरातील शासकीय कर्मचारी आहे ते सुद्धा इथे अपात्र राहणार आहे. परंतु काही जर अडीच लाखाच्या आत उत्पन्न असेल आणि जे कर्मचारी कंत्राटी असेल ते इथे पात्र ठरतील. तसेच ज्यांच्या घरात विद्यमान माजी खासदार आमदार असेल ते सुद्धा इथे अपात्र राहणार आहे. तसेच इथे आणखी अटी दिलेल्या आहे, या तुम्ही तुम्ही इथे मी हा gr डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही ते वाचू शकता. तसेच इथे सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर काय कागदपत्रे लागणार आहे? योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, तसेच लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, तसेच लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षाचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणे अनिवार्य, तसेच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे अनिवार्य आहे. तसेच वैद्यकीय प्रमाणपत्र हे लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लागणार आहे. जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, तसेच सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याचे हमीपत्र. करण्याची प्रक्रिया तुम्ही पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रामध्ये उपलब्ध असेल. अर्ज भरण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे, म्हणजेच यासाठी तुम्हाला पैसेसुद्धा लागणार नाही आहे. त्यानंतर तसेच भारतातील तीर्थक्षेत्र कोणती राहणार आहे तर इथे स्थानाचे आणि मंदिराचे नावसुद्धा देण्यात आलेले आहे. त्याची यादीच इथे तुम्ही इथे बघू शकता. सर्व तीर्थक्षेत्रांची इथे यादी त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला जर हा gr पूर्ण वाचायचा असेल तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही हा gr सहजरित्या तुम्ही वाचू शकता व या योजनेचा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.